निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दाना लागुनी त्रिविध तापाची.
नमस्कार. आपल्याकडं भरपूर सण येत असतात किंवा ते साजरे करायचे असतात किंवा ते आपल्याला साजरे करायला सांगितलं जातात. मग भलेही आपल्याला त्याचं कारण माहीत असो किंवा नसो. आत्ताच गणपती उत्सव झाला, पित्तरपाटा झाला आणि आता महाराष्ट्रात सुरू आहे तो शारदीय नवरात्र उत्सव. या शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं घटस्थापना केली जाते. तर ह्या घट काय प्रकार आहे? घट म्हणजे एक मातीचं छोटं मडकं असतं किंवा एक भांडं असतं. शेतातून काळीभोर माती आणली जाते. त्या मातीमध्ये सप्तधान्य पेरलं जातं आणि त्यावर हा घट ठेवला जातो. यामध्ये पाणी टाकून यातलं पाणी हळूहळू या मातीत झिरपत राहतं, माती ओली होत राहते आणि या 9 दिवसांमध्ये हे बियाणं हळूहळू उगवायला लागतं. 9 दिवस उगवलेलं हे बियाणं दसऱ्याच्या दिवशी पाण्यामध्ये विसर्जित केलं जातं. तर घट का बसवला जातो? जर देवीचा घटच बसवायचा असता तर घटावर फक्त नारळ ठेवूनही घट बसवता आला असता. मग सप्तधान्य का पेरलं असतं? तर याच्या मागचं कारण, पूर्वीचा शेतकरी फार हुशार होता, तसा तो खूप अभ्यासूही होता. पूर्वीच्या काळी काही पिशवीचं बियाणं नव्हतं. मग शेतामध्ये जे बियाणं पेरलं जायचं ते कोणतं होतं? तर आपल्याच घरच्या शेतामध्ये उच्च क्वालिटीचं आलेलं पीक बियाणं म्हणून वापरलं जायचं. तर या बियाणांची उगवण क्षमता आपल्याला कळणं खूप महत्त्वाचं किंवा त्याची सीड टेस्टिंग होणं खूप गरजेचं. पूर्वीच्या काळी मशिनरी नव्हत्या, आधुनिकीकरण नव्हतं. तर हे उगवण क्षमता शेतकऱ्यांना कशी कळायची, सीड टेस्टिंग कशी केली जायची? तर नवरात्र उत्सवामध्ये घट बसवला जातो. या घटामध्ये शेतातल्या काळी माती आणून या मातीमध्ये सप्तधान्य पेरलं जातं. या सप्तधान्यांमध्ये रब्बी हंगामात घेतली जाणारी पिकं जास्त प्रमाणात असतात. गहू, हरभरा, बाजरी, जवस. तर भाताच्या साळी आणि नाचणी हे यावेळी शेतात तयार झालेलं असतं. म्हणून एक आनंदाचं प्रतीक म्हणून हेही यामध्ये वापरलं जातं. असं कृषी संस्कृतीच्या पाठीमागचं कारण सांगितलं जातं. म्हणजे बघा ना, ज्या काळी सुखसोयी नव्हत्या, आधुनिकीकरण नव्हतं, मशिनरी नव्हत्या, त्यावेळी आपल्या शेतकऱ्यांचं डोकं किती भन्नाट चालत होतं. बियाणांची उगवण क्षमता या घटस्थापनेच्या माध्यमातून बघितली जायची आणि पुढे दिवाळीनंतर रब्बी हंगाम लागताच याची शेतात पेरणी केली जायची. तर कृषी संस्कृतीच्या या विचारांना माझा मानाचा मुजरा. तर धन्यवाद. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दाना लागुनी त्रिविध तापाची करावया झाडणी, त्रिविध तापाची करावया झाडणी न भक्ता लागोनी पावसी निर्वाणी आईचा जोगवा, जोगवा मागे नाईचा जोगवा, जोगवा मागे.